नमस्कार सर्वांना. स्त्रियांना नेमकं काय हवं असतं? स्त्रीचे मन समजायला अत्यंत कठीण, त्याचा ठाव कोणालाच लागत नाही असं आपण वर्षानुवर्ष ऐकत आलो आहोत. खरंच स्त्रीचे मन जाणून घेणे एवढे अवघड आहे का? तर मुळीच नाही. उलट स्त्रीचे मन ही अत्यंत साधी व त्याहूनही सुंदर अशी गोष्ट आहे. याच विषयी एक छान कविता वाचनात आली, ती तुमच्यासोबत आज शेअर करीत आहे. स्त्रीला समजणे अवघडच असे बोलून जबाबदारी झटकायची किंवा तिच्या अस्तित्वाचाच करायचा सुराडा. खरं तर खूपच सोपं असतं तिला समजणं. त्यासाठी असावे लागते हळवे मन, जे समजू शकतील शब्दांमागील भावना, ते बदलणारे डोळ्यातील भाव टिपून घेणारा हवा असतो तिला. तिचं विश्वच त्याच्या सभोवताली असतं, म्हणून हवे असते तुमचे अटेन्शन तिला. करते ती घरातल्यांसाठी स्वयंपाक, त्यावेळी पोट भरून जेवणारा तो हवा असतो तिला. छान बनवलंस गं जेवण असा एक शब्द मग पुरतो तिला. थोडा थोडा पैसा बाजूला टाकून उभारते स्वप्नांचे गाव. पैशांच्या राशी नाही, पण गरजेचा पैसा लागतोच तिला. सौंदर्याची भोक्ती असतेच ती. नटणे मुरडणे आवडतेच. कौतुकाचे शब्द अपेक्षित असतात आपल्याच व्यक्तीकडून तिला. वयाच्या मानाने दगदगीने दुखत असतात कंबर मान पाय. बरं वाटतंय का त्यावेळेस हवा असतो एक प्रश्न त्याच्याकडून तिला. कधीतरी बघा करून फोन तिला, जेवलीस का विचारायला. कधीतरी बघा तिला स्वयंपाक बनवताना थोडी मदत करायला. कधीतरी बघा तीही कामावरून दमून आल्यावर चहाचा कप द्यायला. कधीतरी बघा तिचे निशब्द असणारे पण संवाद करणाऱ्या डोळ्यांना. कधीतरी बघा तिच्या हातात हात देऊन आश्वासक स्पर्श द्यायला. खरंच इतकी साधी सरळ असते स्त्री समजायला. त्यासाठी लागतो पुरुषाला हळवं मन तिच्यासारखं करायला. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.